जळगाव राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील अंतर्गत गटबाजी आता चव्हाट्यावर आलेली आहे. आदिवासी सेल जिल्हाध्यक्ष नियुक्तीवरून या बैठकीमध्ये गोंधळ झाला. पक्ष निरीक्षकांसमोरच पदाधिकाऱ्यांचं नाराजी नाट्य रंगलेलं होतं. नादान पवार यांच्या नियुक्तीला Ibrahim tadavi यांनी विरोध केलेला आहे. जळगावमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या बैठकीमध्ये आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष पदाच्या नियुक्तीवरून मोठा गोंधळ उडाल्याचं दिसलं. पक्ष निरीक्षक Bhaskar Kale यांच्यासमोरच बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली.
मी शांत बसलो. 2 वर्षानंतर शांत. मला प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं होतं, मी तुम्हाला तुमचं पद परत देतो, परंतु 2 वर्षात त्यांनी दिलं नाही. आता ते म्हणतायत तुमचा त्या अध्यक्षाचा राजीनामा घेऊ, नंतर तुम्हाला पद देऊ. जिल्हा अध्यक्ष बापू आहेत, त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितल्यानंतर त्यांना सांगितलं त्यांचा राजीनामा घ्या आणि माझ्याकडे पाठवा आणि मग मी तुम्हाला. माझा राजीनामा घेतला होता का यांनी आधी? मग हे कुठले प्रकार आहे? हा कुठला प्रकार आहे?
केलं की मी माझं काम करतो, मला माझ्यावर कुठं तर अन्याय झाला असेल त्यांना वाटत असेल तर त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही बसा, चर्चा करा. त्यांनी एक मेळावा घेण्याची त्यांनी सूचना आम्ही त्यांना दिली, त्यांनी ती कबूल केली. एक त्यांचा मेळावा होईल, त्या मेळाव्यामध्ये त्यांचे जे काही लोक असतील त्यांचं म्हणणं ऐकून त्यांना पक्षामध्ये कुठलं स्थान त्या ठिकाणी द्यायचं याचा निश्चित विचार पक्षामध्ये होणार नाही.
Zee 24 Taas.